नमस्कार, आज आपण बनवणार आहोत ग्रेव्ही VEG Manchurian, जे सर्वांनाच आवडते, लहान मुलांना मोठ्यापासून आवडणारी डिश. यासाठी आपल्याला लागणार आहे किसून घेतलेला पत्तागोबी, बारीक बारीक एकदम असा फुलगोबी घेतलेला आहे. नंतर आपल्याला लागणार आहे बारीक काट करून घेतलेली कांद्याची पात, कोथिंबीर आणि चवळीची शेंग एकदम असं बारीक त्याला कट करून घेतलेलं आहे पहा. आता यासाठी आपल्याला आणखीन लागणारं साहित्य आहे मैदा, कॉर्नफ्लॉवर, मिरेपूड, आल्याची paste, soya sauce, red chilli sauce, लसणाची paste आणि मीठ. तर आता आपण रेसिपी कशी बनवायची ते पाहू. आता आपण इथे एक बाउल घेतला आहे, यामध्ये आपण बारीक कापून घेतलेली पत्तागोबी घालणार आहोत 2 कप, 0.75 कप याच्यामध्ये फुलगोबी घातलेली आहे. छोट्या कपाने 1 कप आपल्याला याच्यामध्ये चवळीची शेंग घातलेली आहे आणि 3 टेबलस्पून कांद्याची पात यामध्ये आपल्याला घालायची आहे. आणि आता यामध्ये आपल्याला आलं लसूण पेस्ट, काळी मिरी पूड मी आधी घातली ते 1 टीस्पून आणि 2 टेबलस्पून लसूण पेस्ट, 2 टेबलस्पून अद्रक पेस्ट आणि 2 टेबलस्पून कोथिंबीर यामध्ये आपल्याला घालून आता सोया सॉस घालायचा आहे 1 टीस्पून, चिली सॉस 1 टीस्पून, अद्रक पेस्ट 1 टीस्पून आणि आता आपल्याला मीठ चवीप्रमाणे घालून याच्यामध्ये आता आपल्याला कॉर्नफ्लॉवर घालायचं आहे 2 चम्मच, जसं आपल्याला पाहिजे तसं नंतर पुढं ॲड करायचं आहे. आणि मैदा घालायचा आहे आपल्याला याच्यामध्ये सध्यासाठी आपल्याला 2 चम्मच घातला तरी चालेल. आणि सर्व मिश्रण आता आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. याला आता बघा असं मिक्स होत आले, तर यामध्ये आणखीन थोडं आपल्याला कॉर्नफ्लॉवर आणि मैदा थोडा थोडा जसं लागेल तसं ॲड करत याचं छान असं आपल्याला मिश्रण तयार करायचं आहे. आणखीन मी यामध्ये 3 ते 4 कॉर्नफ्लॉवर आणि घालून बघा आता याचं मस्त असे छोटे छोटे गोळे आपल्याला पहा असे बॉल बनवून घ्यायचे आहेत. आता हे माझे असे सर्व बॉल आता आपल्याला बनवून हे बघा छान माझे बॉल तयार झाले. आता एक कढई ठेवली आहे, त्या कढईमध्ये आपल्याला हे सर्व तयार झालेले बॉल टाकून आता ह्याला आपल्याला छान असं तळून घ्यायचं आहे.
पूर्ण याला फ्राय नाही करायचं आपल्याला, थोडंसं आधी हे बॉल चांगले असे कमी याच्यावर थोडे तळून घ्यायचेत. बघा आता असे तळत आले ते. आता याला चांगलं थोडं हलवायचं आणि हे आता बॉल आपले तळून झालेले आहेत. आता आपल्याला याची ग्रेव्ही तयार करायची आहे. त्यासाठी आपल्याला 1 कप कांदा, 1 कप आपला ओला पातीचा कांदा असा बारीक स्लाइसमध्ये असा कट करून घ्यायचा आहे. तर अद्रक असं 2 टेबलस्पून आपल्याला अद्रक असं बारीक कट करून घ्यायचं आहे. लसूण अद्रक पण असं बारीक करायचं आहे कट. हिरवी मिरची 2 टेबलस्पून, तर शिमला मिरची पण, हे अद्रक, हे लसूण, हे शिमला मिरची पण पहा असे आपल्याला बारीक एकदम कट केली आहे. मिरीपूड 1 टीस्पून आणि कांद्याची पात एकदम अशी बारीक 2 tablespoon, 2 teaspoon red chilli sauce, 2 teaspoon soya sauce. हे आपल्याला सर्व साहित्य ग्रेव्हीसाठी लागणार आहे. तर आता आपण जे मगाशी बॉल तळून घेतले होते ते परत आपल्याला एकदा तेल गरम करून त्याला चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे, ज्यामुळे ते असे क्रिस्पी होतील. आता हे बघा पूर्ण मी बॉल घेतले तळून. आता याची ग्रेव्ही तयार करायची. यासाठी आपल्याला आता तेला गरम झाल्यानंतर त्यामध्ये कांदा एकदम मोठ्या आचेवर हे सर्व आपल्याला परतून घ्यायचं आहे. अद्रक, लसण, कांदा असं सारखं याला हलवत राहायचं, गॅस कमी करायचा नाही. हिरवी मिरची बारीक कट करून घेतलेली, त्याला छान आपल्याला असं सारखं हलवत राहायचं आहे. आणि हे बारीक कट करून घेतलेला कांदा पातीचा, काळी मिरी पूड 1 टीस्पून, शिमला मिरची 2 टेबलस्पून जी एकदम बारीक कट केली होती, त्याला सारखं असं छान फुल गॅसवर कांद्याची पात आपल्याला हे सर्व यामध्ये ॲड केलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे रेड चिली सॉस 2 टीस्पून आणि याला सारखं गॅस याच्यामध्ये पूर्ण आपल्याला ग्रेव्ही. आता हा सोया सॉस घातला आहे 2 टीस्पून आणि याला सारखं हाय फ्लेमवर एकदम आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. तर यामध्ये थोडं मीठ घालायचं आहे आणि थोडीशी साखर याच्यामध्ये ॲड करून आपल्याला हे सतत हे मिश्रण हाय फ्लेमवर हलवत राहायचं आहे. आता यामध्ये थोडं आपल्याला पाणी ॲड करायचं आहे आणि आता कांद्याची पात मी थोडी टाकली आणि कोथिंबीर, आणि हे याला हलवल्यानंतर आपल्याला एक चम्मच कॉर्नफ्लॉवरमध्ये थोडं पाणी मिक्स करून त्याच्या गाठी न होता त्याला छान असं मिक्स करून आपल्याला ह्या ग्रेव्हीच्या मिश्रणामध्ये ते कॉर्नफ्लॉवरचं पाणी ॲड करायचं आहे आणि याला म्हणजे घट्टपणा येण्यासाठी.
आणि त्यामध्ये आणखी परत आपल्याला थोडीशी कांद्याची पात आणि कोथिंबीर थोडी कोथिंबीर.
आता हे पहा, आपली ग्रेव्ही तयार आहे. यामध्ये आता आपण जे तळून घेतलेले बॉल होते ते मध्ये घालून असं छान याला बघा आता किती छान असं आपलं मंचुरियन, ग्रेव्ही मंचुरियन एकदम असं आता ह्या बाउलमध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. तयार आहे मस्त असं चवीला चविष्ट असं आपलं VEG GRAVY Manchurian. तर तुम्ही पण असं घरी माझी रेसिपी ट्राय करून पहा. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.